ज्ञेयं सर्वस्वरूपं च ज्ञानं च मन उच्यते. ज्ञानं ज्ञेयसमं कुर्यान् नान्यं पंथा द्वितीयकः. सर्वस्वरूप असा आत्मा आणि गुरु हेच ज्ञेय म्हणजे जाणावयाचे जे काही असते ते आहे आणि त्याचे ज्ञान हेच मन होय. मन हे ज्ञात वस्तूंनीच भरलेले म्हणजेच ज्ञानरूपच आणि ज्ञानमय असते. आणि मुक्तीचा मार्ग असा आहे की ज्ञानरूपी मन हे ज्ञेयरूपी आत्म्याशी लीन करावे. यापेक्षा दुसरा मोक्षाचा मार्ग नाही. म्हणजे थोडक्यात ज्ञेय म्हणजे जे जाणून घ्यायचे आहे ते म्हणजेच सर्वाभूती असलेला स्वस्वरूप आत्मा आहे. ज्ञान म्हणजे मन, मनाला आत्मरूप बनविणे हा एकमेव आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे आणि याहून दुसरा कोणताही मोक्षाचा मार्ग नाही.